पहा आपली दीदी चालली, आपली दीदी गेली मित्रांनो. बघा आपली दीदी, बाबू सगळे गेले. आणि हे बघा आम्ही असे बसलो मांडीवर. आम्हाला आम्हाला अशा मांडीवर घ्यावं लागतं, आम्हाला अशा मांडीवर आमच्या बाळाला. आणि हे चालले मधनं येता येताना गाडी आणतील. आता काय आपल्याला, आता आपण एकटेच राहिलो. आता आपली पण ही बॅग भरली, आता आपण पण जायचंय रानात. शुभ्रा बसली, बाबू माझ्या बाबूला. अरे ते वाडीतनं चालले. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई चालले शेतावर. साडे दहा वाजले, मुलं पण गेली बघा, इथपर्यंतच गेली. बरं झालं मी शेतावर चालले. घरामध्ये ना असं माझा ना असं जास्त धडधड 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 होतं असं सर मी एकटी राहिले आणि सगळे गेले तर मला फार त्रास होतो. जाऊन दे, मी पण चालले शेतावर. मला ते बघा गाडी दिसते बरं का रस्त्याने, काही करमत नाही. मधनं मधनं मी चाललेले आहे. आज मी रस्त्याने जाणार नाही मित्रांनो, रस्त्याने फार लांब पडतं आणि हे मधनं सरळ सरळ आहे. काय करता, घरी राहिल्यावर काय करमणार नाही मला. मला ना त्यांच्याबरोबरच जायचं होतं, पण मी गेले नाहीये. त्यांच्याबरोबर मी जाणार असं माझं ठरलेलं आहे, ह्यांच्याबरोबर जायचं आणि आपल्याला माझ्या बहिणीच्या गावी जायचं आहे. मग दोन दिवस राहायचं, सोमवारी मंगळवारी तिकडून किंवा बुधवारी येणार होते तिकडून, आज गेलं की. आणि मग गुरुवारी तर मला बाहेर जायचं आहे देवाला, पण नाही जाणं झालं. कारण का आपलं ना आपलं खुरपणं झालं नाही ना खुरपून, आणि तिकडून येईपर्यंत किती हे त्रास होईल मला खुरपायचा. कुठून जाऊ मला काय रस्ता काय कळत नाही. जाते इथून अशीच. त्यांच्या तिथून तिच्या बहिणीच्या गावावरनं येता येता मला आता वेळच नाही मला तिच्या तिच्या त्यांच्याकडे जायला. शेंगाला शेंगा काढायच्या तिच्या माझ्या बहिणीच्या. ती म्हणाली ये तुझ्यासाठी थांबते, दोन दिवसात तर होतील, सोमवार मंगळवार तर होऊन जाईल.
पण नाही जमलं. इथं पण एका बाईने दांडी मारली, नाहीतर आमचं नियोजन कसं होतं, शुक्रवार त्यांच्यात गेलो असतो, शुक्रवार शनिवार, मग आजपासून तिकडं आमच्या आज उद्या आमचं सगळं होऊन जाईल. मग मंगळवारी मी गेले असते, मंगळवार बुधवार, बुधवारी संध्याकाळी मी येणार होते, पण नियोजनच जमलं नाही. एक दिवसाचं एक दिवस जरी नाही ना कोणी लवकर आलं तर असं नियोजन होतंय, असं सगळं विस्कट झालं नियोजनाचं. स्किप न करता व्हिडिओ पाहताय त्यामुळे तुमचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्हाला कसा वाटतो आमचा परिसर. मी शेतातून चालले पहा, जवळ आलं, मधनं मधनं आले मी. आता मी लिंबोणीच्या बागातनं चालले. ह्यात उडीद पेरलाय. आता ना लवकर जायची गरज नाही आहे. साडेतीनला गाडी आहे, ट्रेन साडेतीनला आहे. तर इथून समजा चाळीस किलोमीटर, पस्तीस ते चाळीस किलोमीटर जायचं आहे त्यांना रेल्वे स्टेशनला. पण ना इथे अकराच्या नंतर तुम्हाला बस मिळणार नाही, मग अकरा वाजेपर्यंत थांबावं लागतं. <clears throat> म्हणून इथून अकराच्या नंतर तुम्हाला बसच मिळणार नाही. मग बाराची येते, साडेबाराला येणार आहे, एकला येणार आहे, दोनला येणार आहे, अजिबात बस एक कधी कधी दोनला ना ते रिटर्न घरी आलेले आहेत आम्ही, बस नाही मिळाली म्हणून. मग काय होतं, आपलं आहे रिझर्वेशन, आपल्याला आजचा दिवस फार महत्त्वाचा असतो, इम्पॉर्टंट असतो आजचा दिवस, म्हणूनसाठी ते लवकर गेलेलं बरं. आता हे साडेदहा पावणे अकरापर्यंत तिथे पोहोचतील. अकराची त्यांना बस मिळाली ना, मग ते अकराला, आणि टायमाला कधी येणार नाही, लेटच येईल थोडीशी किंवा आधीच येऊन जाईल. आता करमाळ्यामध्ये जर आम्ही आलो ना, करमाळ्यामध्ये बस असते ना सहाला, सहाला दहा मिनटं कमी असूनच तिथून हलणार ती. ये म्हणजे इकडे काय एवढं कोणी लक्षच देत नाही. घरची कामं मग त्या येतात की नाही. आज मी तर इथपर्यंत आले आणि उडीद खुरपायचा यांचा पण भरपूर पसारा आहे. ह्या दांड्या मारतात, मला ते दांडी बिंडी मा मला काम होईपर्यंत चैन पडत नाही, कारण का मी पण दोन दिवस दांडी मारू शकले असते. म्हटलं नको आपल्याला, आपली राणं काय ना, राणं स्वच्छ केले की तेवढंच पसा पाहिली वाढेल आपल्याला पिकाचं. चला त्यांच्या घरी आलो. हे बघा हे खुरपायचं आहे आपल्याला. हे बघा ह्यांची एक शिळी, हे बघा आमचं बिराड, हे आमची बिसलरी डोक्यावर, हे बघा ह्या माऊली. हे खुरपायचंय आपल्याला. खरका आणलेत रानात, खरका. जेवण झालेलं आहे आज, खूप खा खूप छान होतं जेवणामध्ये. तिखट पुऱ्या होत्या, त्यांची भज्याची आमटी, माझी ता माझी आंबड्याची भाजी, भाकरी, भज्याची आमटी, चपाती. जेवल्या का?
बोला,
जेवले की.
जेवलात का तुम्ही? जेवलात का?
जेवलं जेवलं.
होय.
फराळी सगळं आज.
आज तुमचा उपवास होता का? का आज उपवास का?
रविवार.
अच्छा, बहिरोबाचा रविवार.
भैरवाचा.
का आणला रविवारला?
खिचडी.
आ
खिचडी म्हणा की.
खिचडी.
का आणला रविवारला?
खिचडी सांगा की.
खिचडी खिचडी.
खिचडी फराळ केला त्यांनी, शाबूची खिचडी आणली होती. ती बघा एक शेळी आहे, तिला पण सोडून द्यायचं. आणि मी पण खाल्ली खिचडी, मला पण लय फराळ आवडते. उपवास नसला तरी मी खाते. चला, इथून वरती तिथपर्यंत झालंय आपलं सगळं, वस्तीपर्यंत. त्यांची वस्ती आहे बघा तिकडं.
दिसते काय?
हम्म आता काय थोडं नाहीये, पार वड्यापर्यंत आहे, लय लांब आहे खाली वड्यापर्यंत. इकडे ट्रॅक्टर चालू आहे तिकडं, तसं तसं ति तिथपर्यंत आहे. चला, जेवायला उशीर, अडीच वाजता जेवायला बसला, तर तीन वाजून दहा मिनटं झाली. आता उठायचं हळूहळू, आपलं लागायचं कामाला. शेतात ना आले मित्रांनो, फक्त हातपाय धुतले. बघा आपल्या घरी पसारा तसाच आहे. गेली सगळी मुलं गेली आपली. आणि हा पा आता हा पसारा सगळा मला आवरायचा. मी पण शेतात आले, मला पण कंटाळा आला. आता मी नाही आवरणार, आता मी हा उद्या जेवढं होईल तेवढं आवरून. सगळा पसारा तसाच खाली ठेवलाय बघा, सगळा पूर्ण पसारा तसाच आहे बघा. आता हे सगळं आपल्याला आवरायचं आहे. कपडे वगैरे हे सगळे फोल्ड करायचे, बाहेर सकाळी धुवून गेलेले. जवळ डोळे जळजळ करतायत. आता मी फोन कॉल केलेला लोणावळ्याच्या पुढे गेले, म्हटलं कर्जतला गेलाच करे, आठ वाजले तर म्हणाला कर्जतला नाही गेला, लोणावळ्याच्या पुढे आलोय. आणि ही ना हा हा खिडी हा पडदा असा लावूनच ठेवत जा, फक्त दिवसा ओपन करायचा. मी पूर्ण पडदा ओपन केला, सकाळीच ओपन करायचं फक्त.
इथे तिथले मला हे
जेवायला ना जे आहे तेच खाणार आहोत मी. आ काय देऊ?
परत दे ना मला हे.
थांबा देते. कपड्याच्या घड्या घालते आता, फोल्ड करते. का आता हे आपल्याला सगळं उद्या आपल्याला आवर आवरी करायला होणार नाही ना, म्हणून सगळे करायचे. काही कपडे धुवायचे राहिलेत, काही म्हणजे कसं इकडचे कपडे इकडे. आता बघा मित्रांनो, आपली आपली सगळी फॅमिली कुठे गेली? कर्जत पास केला, आता दहा पंधरा मिनिटामध्ये घरी जातील.
मी ह्याच्यावरनं पॅ हे बघा, हे पण आणले दीडशे रुपयालाच आहे. हे असं प्लाझो आहे, खूप छान आहे, दीडशेलाच आणले मी. पण हा प्लाझो शेतात घालायला नको वाटतो, लूज असतो ना. साडीच्या वरनं मी घालते. तर मी धोती शेड धोती घातलेला आहे आज. मी काढला तो धोती, आज काढलाय मी तो धोती. आणि ते कसं शाळे ह्याच्या आतमध्ये ना साडीच्या वरनं पाय खाजवत नाहीत ना आपले असे, कारण का ते असं आता पावसाळ्याचे दिवस आहेत ना, गवतावरती मच्छर बसतात, मग ते मच्छर चावतात, दिवसा पण असतात, कळत नाही, ते छोटे छोटे असतात कीटक, ते चावा घेतात, म्हणून ते पॅन्ट घातलेली बरी. तर मी आज ती घातली. कान माझा अजून गच्चा आहे. मला एक कमेंट आली, कान राहिला का, तर अजून नाही राहिला. श्रद्धा गुफे ताईंची कमेंट आलेली आहे, तर कान आता बरा आहे का असं त्यांनी मला कमेंट केली. ताई कान असं गच्च झालंय मला, असं अजून असं काय क्लिअर नाही झाला, कान गच्च झालंय. कानामध्ये असं तो काय गेलं ना, ज्याच्या काय गेलं असं समजा मुंगी म्हणजे असं काय ते फडफड फड करते ना, बापरे असं वाटतं की प्रचंड आवाज, सगळ्या अख्ख्या जगामध्ये आवाज जास्त हाच आहे, ह्याच्यापेक्षा दुसरा आवाज जास्त कोणाचाच नाही असं वाटतं. एवढं कानात फडफड करत होतं. पण मी फार धावत गेले वॉशरूममध्ये, पटकन असं पाणी टाकायचे सारखं सारखे अशी करायचे, पाणी टाकायचे अशी करायचे. तर कान अजून गच्च गच्च आहे मॅडम माझा कान अजून असं होईल, तो हळूहळू होईल असा दोन तीन दिवसामध्ये, पण दुखत नाही आहे. पण हा अचानक अशी हवा बिवा गेली ना, असं थोडंसं वाटतं बरं का, कळ आल्यासारखे असे वाटते, कारण का ते फडफडली मुंगी, मी पाणी वतलं, मुंगे काय माहीत नव्हतं, मी पाणी वतलं, परत असं असं करायचे, थोड्या वेळाने मी काडी घातली, मग ते कान असं कसं नाजूक जागा आहे ना, थोडंसं असं खरस वगैरे अशी आली असेल म्हणून ते तसं दुखते दुखत असेल मला. आणि ग बंद वाटतो कान, असं गच्च वाटतो. मग मी काय केलं, तोंड मिटलं, नाक पण पटकन दाबलं आणि असा श्वास बाहेर सोडायचा प्रयत्न केला, नाक तोंड दाबून, म्हणजे कान आपली मोकळी होतात. पण नाही झाला तरी पण माझा कान अशा झालं माझं थोडंसं गच्च गच्च वाटत होता. जिथल्या तिथे वस्तू पाहिजे. आता हे बघा, एवढं सगळं केलंय, आवरून ठेवले हे. आता मला ना सुचत नाही, मी सुरुवात कुठून करू तेच कळत नाही. तुम्हाला खरं सांगू का, मला अजिबात पसरायची सवय नाही, मी अजिबात पसरा नसतो, जिथल्या तिथेच वस्तू असतात. काय आता हे आपण काय बोलू शकत नाही. दोन वर्ष झालं मी मुलांपासून लांब आहे ना, तीन वर्षाला मुलं एकदम बिघडली, कुठे पण काय ठेवतील, कसं पण ठेवतील, कसं पण राहतील. आता तिकडचं आणून बस, एक मिनटं, तिकडे पण कपडे आहेत.
मला असं ना दुखणं आल्यासारखं येते असं बघून राडा आणि पसारा. मी मी पण अजून आंघोळ नाही केली. आले त्या तिकडे आमच्या समजा एक आहेत, ते मला म्हणाले जरा जा घरी आमच्या हेल्प करायला, पण आपल्याला काय एवढं जमलं नाही, पण काढलं बरं का थोडंफार हेल्प केली आपण त्यांच्या दा गायांच्या धारा काढायला. ते देवाला गेलेत ना, सकाळी पण मला बोलवलेलं पण मी सकाळी नाही गेले. मीच उठले सहा वाजता आणि जाऊन कसं जमेल सकाळी, आता ते आपली घरची ही सगळी जाणारी, मग त्यांचं करायचं सगळं, घरचं पण करायचं, आपल्याला पण जायचं आहे वेळेला, त्यांनाही जायचं वेळेला, त्याच्यामुळं मला सकाळी जाणं नाही झालं. गेलं तर कमीत कमी तास दीड तास मोडतो आणि तेवढा आपल्याकडे नव्हता. पण मला पण त्या आहेत स्ट्रॉंग, त्या करतात, केलं त्यांनी स्वतः. असं वाटतं ही साडी उगाच घालते मी शेतामध्ये, कारण का जरा पाऊस आला ना की आपण बसून बसून सगळं चिखल वगैरे लागतो ना, मग ते तसंच होतं, जास्त जास्त होतं ते. आता नाही घालणार पाऊस. हे बा हे असं हे हे डोक्यावर असं घालायचं आणि हे एवढे डोळे उघडे असतात, एवढे एवढं उघडं असतं असं डोळ्यांसाठी. तर आपला बाबू घेऊन जातो बाईकवर वगैरे, त्याला यायचं असेल तर तो घेऊन जातो. सगळ्या गोष्टी मी इथे पण त्यांना बरं कमी नाही पडत. हे मास्क आहे. मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते, वेतच थांबते. पुन्हा रुजू होणाऱ्या नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.